नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घरी आणल्यावर कशी स्थापन करायची किंवा त्याची प्रतिष्ठापना कशी करावयाची याविषयी सविस्तरपणे माहिती माझ्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती प्रतिष्ठापना कशी करावी याविषयीची माहिती. स्वामी समर्थ यांची मूर्ती अतिशय प्रेरणादायी आहे. ती घरात ठेवल्याने अत्यंत सकारात्मक लहरी अनुभवास येतात. मात्र इतर शोभेच्या वस्तूप्रमाणे ती घरात न ठेवता तिची आदरपूर्वक प्राणप्रतिष्ठा करावी आणि मगच ठेवावी. मग भले ती भेट म्हणून मिळालेली असो किंवा विकत आणलेली असो, त्या मूर्तीची योग्य प्रकारे पूजा होणे आवश्यक असते. स्वामींचा सहवास मिळावा म्हणून स्वामी समर्थांची मूर्ती घरी विकत आणली तर तिची घरात किंवा देवघरात प्रतिष्ठापना कशी करावी ते जाणून घेऊया. श्री स्वामींची मूर्ती प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे अधिक सचेतन होते आणि ती मूर्ती शोभेची न राहता देवत्व प्राप्त होते. श्री स्वामींची मूर्ती शक्यतो देवघरात स्थापन करावी. मात्र जागेचा अभाव असेल तर घरातली अशी जागा जिथे आपल्याला कायम पावित्र्य राखता येईल अशी निवडावी. श्री स्वामींची मूर्ती भेट मिळाली असेल तर उत्तम. विकत घ्यायची झाल्यास स्वामी केंद्रातून तथा मठातून घ्यावी. श्रींची मूर्ती स्थापनेसाठी चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा अशा तिथी किंवा गुरुपौर्णिमा, दत्तजयंती असे दिवस निवडावेत. गुरुपुष्पामृत योगावर मूर्तीस्थापना करणेही योग्य ठरते.
जवळपास यापैकी कोणताच शुभ मुहूर्त नसेल तर कोणत्याही गुरुवारी मूर्ती स्थापना करण्यास काहीच हरकत नाही. श्री स्वामींची मूर्ती स्थापना घरच्या घरी देखील करता येते, परंतु पुरोहितांना बोलावून मंत्रोच्चारण करत पूजाविधी करत प्राणप्रतिष्ठा केल्यास घरातील नकारात्मकता नष्ट होते. गुरुजी मिळत नसल्यास ताम्हणात मूर्ती घेऊन पळीपळीने स्वामींच्या मूर्तीवर दूध व पाण्याने अभिषेक करत श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा आणि जेव्हा गुरुजी उपलब्ध होतील तेव्हा प्रतिष्ठापना करावी. ज्या दिवशी स्वामींच्या मूर्तीची घरात प्रतिष्ठापना कराल तेव्हा स्वामीसाठी गोड पदार्थाचा नैवेद्य बनवायला विसरू नका. श्री स्वामीसाठी केलेल्या प्रसादाचे वाटप चार घरात अवश्य करावे. रोज सकाळ संध्याकाळ स्वामीच्या मूर्तीसमोर दिवा लावावा आणि उदबत्ती ओवाळावी आणि स्वामींची प्रार्थना करावी. अशा रीतीने श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीची आपल्या घरी देवघरात प्राणप्रतिष्ठापना करावी. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.